काय चाललंय माझे आयुष्य? काहीच नीट होत नाही. प्रयत्न करून थकलो, पण दरवेळी अपयशच हाती लागते. कोणाला सांगावे हे दुःख? कोणीच नाही ऐकून घेणार. देवा, जर खरोखर कुठेतरी कुणीतरी आहे तर एक चिन्ह तरी दे.
अनेक वेळा या रस्त्याने गेलो,
पण कधी हे मंदिर दिसले नाही. आजच का? हा काही योगायोग नाही, कोणीतरी मला बोलावतंय असंच वाटतंय. स्वामी, तुमचे नाव खूप वेळा ऐकले होते, पण कधी तुमच्यापर्यंत पोहोचलोच नव्हतो. आज पहिल्यांदाच तुमच्यासमोर उभा आहे आणि मन स्थिर वाटते. कधी वाटायचे की देव हे फक्त श्रद्धाळूंसाठी असतात, पण आज वाटते तुमच्या दारी आलो म्हणजेच मी तुमचा झालो. आज मनात एक शांती उतरते. असे वाटते की आजपासून माझे आयुष्य नवे वळण घेणार आहे. स्वामी, तुमचे अस्तित्व फक्त मंदिरात नव्हे, आता माझ्या मनात खोलवर जागा घेते. ही ओळख आता माझे मार्गदर्शन ठरणार आहे. श्री स्वामी समर्थ. मला वाटायचे की माझे काहीच होणार नाही, कोणतेच उत्तर नाही, कोणतीच दिशा नाही. पण आज काहीतरी वेगळे जाणवत आहे. असे वाटते जणू कोणीतरी माझ्या पाठीशी आहे. आज मला शांतता वाटते आहे. स्वामी, तुम्ही नसता तर मला माझे स्वतःचे अस्तित्व सापडले नसते. धन्यवाद स्वामी.
खरंच स्वामी नसते तर? जर स्वामी नसते तर आपले जीवन आज जसे आहे तसे नक्कीच नसते. आपल्या विचारांमध्ये, वागणुकीमध्ये, नात्यांमध्ये आणि श्रद्धेमध्ये त्यांच्या अस्तित्वाचा मोठा वाटा आहे. ते नसते तर आपल्याला योग्य चूक यामधील फरक समजला नसता, निस्वार्थपणे जगायचे शिकवणे मिळाले नसते. आपल्या आयुष्यातील कित्येक चांगल्या गोष्टींचे मूळ स्वामींच्या कृपेपासून सुरू झालेले आहे. 100 अडचणींमध्येही शांत राहायचे धैर्य, इतरांना माफ करण्याची ताकद, नात्यांमध्ये समजूत ठेवायचे सामर्थ्य हे स्वामींनीच आपल्याला दिलेले आहे. आपल्या जीवनामध्ये अनेकदा अंधार आला, पण एक दीप सतत तेवत राहिला, श्री स्वामी समर्थ नामाचा दीप. जर स्वामीच नसते तर?
या विचारातूनच हा प्रवास, स्वामी नसते तर, एक भावनिक विचारमंथन करणारा प्रवास, जिथे आपण थांबून बघतो की स्वामींची कृपा नसते तर आयुष्य आज कुठे असते. स्वामी नसते तर या वाक्यात एक विचार आहे, एक भाव आहे आणि एक भीतीसुद्धा आहे. स्वामी म्हणजे कोण? स्वामी आपले मार्गदर्शक आहेत, आपले गुरु आहेत. गुरु म्हणजे जीवनाचा दिवा. गुरु नसले की मन अंधारामध्ये भरकटते. स्वामी नसते तर आपले आयुष्य कसे असते? चला बघूया. आयुष्याला दिशा नसते. स्वामी नसते म्हणजे आपल्याला कोणता मार्ग बरोबर आहे हे सांगणारे कोणीच नसते. कधी आपण खचतो, चुकतो, हरवतो. स्वामी नसते तर अशा वेळेला कोणीच सांगणारे नसते की थांब, शांत हो, आतल्या आवाजाकडे कान दे, मी आहे. गुरु आपल्या चुका सांगतात पण दोष देत नाहीत. ते समजावतात आणि समजूनही घेतात. स्वामी नसते तर ही समजूतच नसते. स्वामी नसते तर आपल्याला योग्य मार्ग कोणता हे कळालेच नसते. स्वामी नसते तर लोकांना अध्यात्म आणि अंधश्रद्धा यातील फरकच समजला नसता. चमत्कारांच्या मागे धावणे हेच श्रद्धेचे रूप मानले गेले असते. खोटे बाबा, ढोंगी गुरु यांना भरभरून वाव मिळाला असता. विवेकाच्या जागी भीतीने निर्णय घेतले गेले असते. श्रद्धा नसते, फक्त अंधानुकरण राहिले असते. स्वामींमुळे आपल्याला कळले की श्रद्धा म्हणजे अंधानुकरण नाही, तर ती अनुभवावर आधारित असते. स्वामींनी आपल्याला साधना आणि सेवा यांचे महत्त्व समजवले. अकल से खुदा पहचान अशी मौल्यवान शिकवण स्वामींनी आपल्याला दिलेली आहे. स्वामी नसते तर आपल्या मनामध्ये अंधश्रद्धा रुजली असते, श्रद्धा नाही. जीवनात स्वामी नसते तर संकटांमध्ये आधारच नसता. आयुष्यात प्रत्येकावर संकटे येतात, तेव्हा आपल्याला स्वामींचे अभयवचन आठवते की भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. हे अभयवचनच नसते तर अशक्य वाटणाऱ्या क्षणीसुद्धा स्वामींची ऊर्जा आपल्याला शक्ती देऊन जाते. स्वामी असल्यावर संकट कितीही मोठे असले तरी त्यांच्या आठवणीने मन शांत राहते. स्वामी नसते तर संकटे आल्यावर आपण पूर्णपणे एकटे पडलो असतो. कोणी आपल्याला धरून ठेवणारे नसते. गुरु नसतात तर आशेचा दिवाही विझतो. स्वामी नसते तर माणसाचे मन अराजक झाले असते. लहान सहान गोष्टींवर संताप, भीती, असुरक्षितता यांचा मारा वाढला असता. माणूस आपल्या भावनांचा गुलाम बनून जगला असता. विचार, भावना, कृती यांचे कोणतेही संतुलन उरले नसते. स्वामींची शिकवण नसते तर शांत राहा आणि नाम घ्या या शब्दांमागचे सामर्थ्यच उरले नसते. स्वामी आपल्याला शिकवतात की मनाचे नियंत्रण घेतले की जगणे सुंदर होते. त्यांनी शांत राहण्याचे, क्षमा करण्याचे आणि परिस्थितीकडे संयमाने पाहण्याचे सामर्थ्य दिले. संकटातही मन स्थिर ठेवायचे असेल तर स्वामींचे स्मरण हाच खरा आधार आहे.
पुढच्या पिढ्यांना श्रद्धेचे बीजच मिळाले नसते. आज मुलांना आपण स्वामींच्या गोष्टी सांगतो, त्यांचे फोटो दाखवतो, मंदिरात नेतो. स्वामी नसते तर पुढच्या पिढीला हा अनुभवच मिळाला नसता. त्यांना श्रद्धा, संयम, सहनशीलता, सेवा हे गुण शिकवायला कोणीच उरले नसते. गुरु असतात म्हणून आपण भविष्याकडे आशेने पाहू शकतो. आयुष्यामध्ये गुरु असले की मुले मनशांती, श्रद्धा आणि संयम शिकतात. गुरु नसते तर आयुष्यामध्ये यशाची धावपळ राहिली असते, पण जीवनाचा अर्थ समजवणारा आधारच गेला असता. स्वामी नसते तर नात्यांमधला गोडवा कमी झाला असता. स्वामी आपल्याला अहंकार कमी करायला शिकवतात. अहंकारच नात्यांमध्ये वादाचे मूळ असतो. स्वामी नसते तर आपण माझे बरोबर, त्याचे चुकले या अहंकारामध्ये अडकून गेलो असतो. नात्यांमध्ये वाद होतात, पण स्वामी आपल्याला माफ करायला शिकवतात. माफ केल्याने प्रेम टिकते हे स्वामींनी शिकवले आहे. स्वामींच्या कृपेमुळे आपण आधी स्वतःला बघतो की मी कुठे चुकत आहे याचे उत्तर शोधतो. हेच आत्मनिरीक्षण नात्यांमध्ये सुधारणा घडवते. स्वामी आहेत म्हणून आपण मीपेक्षा आपण असा विचार करतो. स्वामी आहेत म्हणून आपण क्षमा, सहनशीलता आणि प्रेम टिकवू शकतो. स्वामींची शिकवण आहे की दुसऱ्यांची मदत करा, निस्वार्थ सेवा करा. आज हजारो लोक स्वामींच्या प्रेरणेमधून अन्नदान, वस्त्रदान, शिक्षण यासाठी काम करत आहेत. जर स्वामीच नसते तर ही भावना कुठून आली असती? गुरु नसते तर समाजामध्ये माझे माझे इतके वाढले असते की आपले हा शब्दच राहिला नसता. स्वामी आपल्याला माफ करायला शिकवतात, स्वतःला, इतरांना, परिस्थितीला. जर गुरु नसते तर आपण भूतकाळातील दुःख, अपयश आणि चुकीच्या गोष्टींचा भार मनावर बाळगतच राहिलो असतो. क्षमा न करता स्वतःला आणि इतरांना दोष देत राहिलो असतो. मनामध्ये सातत्याने पश्चाताप, राग आणि खंत यांचे विष साठत गेले असते. गुरु नसल्याने त्या अनुभवातून शिकून पुढे जाण्याची दिशाच मिळाली नसते. स्वामी नसते तर स्वतःवर विश्वासच राहिला नसता. स्वामी आपल्याला शिकवतात की तू अशक्य वाटणारे शक्य करू शकतोस, पण आधी स्वतःवर विश्वास ठेव. स्वामी नसते तर हा आत्मविश्वासच उरला नसता. गुरु नसते तर आपण सतत भीतीने, संकोचाने मागे वळत राहिलो असतो. स्वामींच्या कृपेने माणूस आपल्या सामर्थ्याची ओळख करू लागतो. स्वामींच्या शब्दांनी अनेक जण स्वतःला नव्याने उभे करत आले. आज आपल्या जीवनामध्ये स्वामी आहेत म्हणून मी करू शकतो असे आपण ठामपणे म्हणू शकतो.
स्वामी नसते तर आपण फक्त आयुष्य जगलो असतो, समजलोच नसतो. स्वामी नसते तर आयुष्य फक्त एक वाटचाल असती, मार्ग नसता. स्वामी नसते तर आपल्याला समजून घेणारे, ऐकून घेणारे कोणीच नसते. कोणता रस्ता योग्य, कोणता चुकला हे कळलेच नसते. स्वामी नसताना जर संकटे आली असती तर त्या संकटांमध्ये आपला हात धरून चल मी आहे असे म्हणणारे कोणीच नसते. स्वामी नसते तर मनात शांतता नसती, जगायला अर्थ राहिला नसता. आयुष्याच्या वाटेवर कधी अंधार येतो पण वाट हरवत नाही, कारण कुठेतरी आपल्या मनातून आवाज येतो की स्वामी आहेत पाठीशी. स्वामी आहेत म्हणून आपल्या आयुष्याला दिशा आहे. आपण अजूनही प्रेम करतो, समजून घेतो, माफ करतो, सेवा करतो आणि आशेने जगतो, कारण स्वामी आहेत. ते नसते तर कदाचित आपणही नसतो. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ हे मला कमेंट करून नक्की सांगा. आपण भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.